करता कथेचा आजचा तिसरा दिवस. काल आपण बघितलं, परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्ण गोकुळामध्ये विसमास मारत आहेत. भगवंताचं नामकरण झालं, अनेक संकट यायला लागली. महाबळ भट आला, पूतना आली, स्तनाला विष लावून भगवंताला मारण्यासाठी. भगवंताने तिचं दूधही पिलं, विषही पिलं आणि दूधही पिलं. त्या बदल्यात तिला मातृत्वाची फळ दिली. चक्रधर भगवंत म्हणतात, जेची गती यशोदेशी तेची पूतनेशी. यशोदेला जे मातेचं फळ मिळालेलं आहे ते फळ पूतनेला दिलेलं आहे. विष प्राशन करून सुद्धा, म्हणजे भगवंताची आराधना केली तरी मुक्ती मिळते आणि भगवंताचा विरोध केला पण विरोध बी टोकाचा पाहिजे बरं का. हा, प्राण गेला ते हरकत नाही असा विरोध पाहिजे. मग मग भगवंताकडून त्याचा अंत होतो. त्या ठिकाणी लीळादान आणि संबंधदान या दोन दानाचं दातृत्व भगवंत करतात आणि तेच पूतनेच्या बाबतीत झालेलं आहे. भगवंताचा प्रचंड विरोध आणि या विरोधाला भगवंताने उत्तर दिलेलं आहे, तिला संपवलेलं आहे. गंमत आहे, कसंही करा, भगवंताचं नाव कसंही घ्या. कंसानं काय आदरपूर्वक नाव घेतलंय का भगवंताचं? डोळ्यामध्ये अश्रू आले, देवा भगवंता तू मला भेट दे असं म्हटले का? जसं द्रौपदीने घेतलं, जसं विदुराने घेतलं, तसं अर्जुनाने घेतलं भगवंताचं नाव, तसं कुंती मातेने घेतलं, युधिष्ठिराने घेतलं, भीष्माने घेतलं, असं आदरपूर्वक नाव घेतलंय का भगवंताचं? नाही. चडपडत शिव्या देत वैरभावानं नाव घेतलंय नाही का? पण तरीही भगवंतानं त्याचं भलंच केलेलं आहे. ही विशेषता आहे भगवंताची. स्वामी चक्रधर महाराज परिसाचा दृष्टांत सांगतात. भगवंत म्हणतात, परीस असतो परीस, लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं बनतं. आता मला सांगा, एका माणसाकडे परीस होता आणि त्याला दोन पोरं होते.
मग बापाने सांगितलं, आपल्या इथं परीस आहे, तुम्हाला जर सोनं नाणं लागलं, कमी पडलं तर तुम्ही लोखंडाला लावून त्याचं करू शकता उत्पादन घरच्या घरी, काय अडचण नाही. आता परीस महत्वाचा आहे. परिसाचा संबंध तोपर्यंत आहे, लोखंडाला लावलं की झालं ना, लावून ठेवावं लागतं का? नाही. लावलं, टच केलं की म्हटलं मग का त्याला लावून ठेवल्यावरच म्हणजे बा त्याचं सोनं राहतो, नाही तो परत लोखंड होतो, असं तर काहीच नाही ना. पण दोघा भावाची भांडणं लागले, बाप पहिला म्हणले नाही, आपल्याला आपल्या आपला तुकडा वापस पाहिजे आणि हे नको, कटकटी नको तुम्हाला, तुझ्याकडे राहिला तुम्हाला लावून दिलं नाही लोखंडाला तर मग मी काय करू, हे बरोबर आहे. असं परिसाचा तुकडा ठेवला, कुऱ्हाड आणली, कुऱ्हाड उचलली, मारली त्याच्यावर, कशावर? परिसावर. झाले दोन तुकडे. मग आता कुऱ्हाड काय नमस्कार करायला गेली का परिसाला? दंडवत अजून नाही, मार तोडायला गेली ना, तुकडे झाले परिसाचे दोन कुऱ्हाडीनं. तरी काय झालं? लक्षात ठेवा, तरी काय झालं? हा, तरी लोखंडाचं सोनं भांडा देवासोबत, आलं का लक्षात? पण तरी मंदिरात जा, भांडा पण जा, तुमचं भलं होईल. भांडण्यासाठी का होत नाही, जा महाकाऊन वाटोळ करायला असं म्हणा देवाला, जा तिथं देवाला बोला, माझ्याच मागं काऊन छावकी लावली तू म्हणा, पण जा, हरकत नाही. आलं का लक्षात? असंच तर करतो आपण, नाही? खरंच आदरपूर्वक देवाच्या चरणावरती मस्तक ठेवायला जातो का, देवा तुझ्या भेटीला आलो. कोण माणूस असा आहे बरं निश्चित सांगा मला, जाळीच्या देवाला चाललाय आणि खेटा करतो आणि काय नाही बा, सहज देवा तुझ्या भेटीला आलो, काही नको मला, तृप्त आहे मी, असं म्हणणार आहे माणसं. काहीतरी मागतील गेल्यावर, आलोच हे देवाला काहीतरी मागून घेऊ, नाही का? तसा परमेश्वर लक्षात ठेवा, तो देतच राहतो, देतच राहतो, देतच राहतो.
पूतनेला भगवंतांनी मातेचं फळ दिलं. अनेक राक्षस आले, शकटासूर, आगासूर, कागासूर, या सर्व राक्षसांना भगवंतांनी पळून लावलं. गोकुळामध्ये भगवंत खेळ खेळा करतायत. मग काय दह्या दुधाची चोरी ते सगळं म्हणजे पोरांच्या तब्येती खराब झाल्यामुळे भगवंतानं पोरं हो आई लोणी देत नाही का? नाही ना मग देवा, सगळं मथुरेला लागलं. देव म्हणले असं नाही चालणार, आपल्या गावातले पोरं उपाशी माल मथुरेला. मग भगवंतानं चोऱ्या करायला सुरुवात केली. संतांनी भगवंताला चोर म्हणून सुद्धा स्वीकारलेला आहे. व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम गोपांगणानांच गोकुल चोरम अनेक जन्मार्जित पाप चोरम चोराग्रगण्यम कृष्णम नमामि, चोराग्रगण्यम कृष्णम नमामि, चोराग्रगण्यम कृष्णम नमामि. व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम गोपांगणांच दुकूल चोरम. व्रजभूमीमध्ये प्रसिद्ध असा चोर आहे म्हटले. काय चोरतो? गोपांगणांच दुकूल चोरम. गोपांच्या अंगणा म्हणजे स्त्रिया, त्यांचं दुकुल म्हणजे दही दूध चोरतो. नवनीत म्हणजे लोण्याची चोरी करतो. आणि काय काय चोरतो म्हणजे आपण जे अनंत जन्मार्जित पाप चोरम, अनेक जन्मामध्ये आपण पाप अर्जन केलंय, प्राप्त केलंय, त्या पापाची सुद्धा भगवंत चोरी करतो. अशा चोराग्रगण्यम कृष्णम नमामि. चोराचा अग्रगण्य असलेला, मुख्य नायक असलेल्या त्या नायकाला आपण नमस्कार करूया असं संत म्हणतात. चोर म्हणून सुद्धा मान्य केलेला आहे. महाचोर, चोराचा महाचोर, नाही का, चोरांचा नायक. असा खेळ केला भगवंताच्या गोकुळामध्ये सुरू झाला. आणि गोकुळामध्ये हा हा म्हणता भगवंताला सगळ्यांच्या घरचं दही दूध लोणी खायला सुरुवात केली. काय भाग्यवंत आहेत गोपगडी. नाही का? कृष्ण भगवंत त्या गोपगड्यांचे सवंगडी झालेले आहेत. किती भाग्य असेल त्या गोपिकांचं, त्यांचं दही दूध भगवंत चोरून घेतात. असं देत नाही तर चोरून नाही का, हिसकावून घेतात, जबरदस्ती घेतात. काही लोकांनी गोपिकांना थोडं वेगळ्या मापामध्ये बसवले. आपण गवळणी पाहतो ना, खडा मारला माथ फोडला, नाही एवढेच काम होते का कृष्ण भगवंताला? वर्णन विचित्र केलेलं आहे, अशा गवळणी नाही. तुम्हाला सांगतो, पारंपरिक गवळणी ज्या आहेत ना, फार सुंदर. नाथ बाबांनी गवळणी लिहिल्या, एकनाथांनी, सुंदर आहे, सुंदर, अप्रतिम गवळणी आहे. तुकाराम बाबांच्या गवळणी अप्रतिम आहे. ज्ञानेश्वरांनी काही गवळणी लिहिल्या, सुंदर आहे. आता मला सांगा, कृष्ण बोलतो गवळणीला. गवळण शब्दाचा अर्थ असा की गवळणच बोलते, कृष्ण काही बोलत नाही. भक्ती कोण करत? गवळण. कृष्ण फक्त श्रवण करतो. पण काही गवळणीमध्ये असं दाखवलं, अर्वाचीन गवळणी, कृष्ण बोलायला लागलाय, सांग राधे सांग, अशी रुसली का, काय धंदा लावला, म्हणजे विद्रूप करून टाकायलो आपण त्याला. अशा गवळणी गवळणी नाही ते, त्याच्यापेक्षा चित्रपटाचे गाणे म्हणा ते चांगले, ते तरी बरे आहे. यशोदा का नंद लाला ब्रज का उजाला रे, नंदलाल से तो सारा जग झूला. जो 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 जो. मेरी उंगली थाम के अन्ना घर आंगन में डोले, मेरी उंगली थाम के अन्ना घर आंगन में डोले, जुग जुग से लाल ये अपना, हर पल ही का बस यही सपना. जो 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 जो.
किती छान वाटते मला सांगा. कशातले चित्रपटातलं गाणे चांगलं आहे, चांगलं आहे. ते सांग राधे सांग.
देवाचा देव बाई झगडा लागला, देवाचा देव बाई झगडा लागला, देवाचा देव बाई झगडा. लंगडा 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 लंगडा, देव एका पायाने लंगडा, लंगडा लंगडा लंगडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देवबाई थकडा, देव एका पायाने लंगडा. नाथाची गौरव, एकनाथाची, एका जनार्दनी. काय सुंदर वर्णन आलेलं आहे. असा कसा देवाचा देवबाई थकडा, देव एका पायाने लंगडा. वर्णन इतकं सुंदर आहे. अशा गवळणी असतील तर अडचण नाही मला.
गवळणींचं वर्णन आम्ही विविध करून टाकलं. भगवंतानी झाडावरती गोपिकांचे लुगडे ठेवले आणि गोपिका पाण्यामध्ये आंघोळ करतायत. आता ते लुगडे नाही खरं काही, कृष्ण भगवंत ती लीळा जी आहे ना ते समजून घ्यायला पाहिजे. कृष्ण भगवंत सरासरी 5 वर्षाचे आहे, 4 ते 5 वर्षाचे. आणि ज्या गवळणी नदीवर आंघोळीला जातात त्याही 4-5 वर्षाच्या. मला सांगा, 4-5 वर्षाच्या लेकराला कुठला विकार असतो? नाही ना. आता चित्र बदललं हे सगळं. आमच्या काळात म्हणजे माझ्या काळामध्ये मी बघत होतो ना, लेकर दगडावर न्यायचे आंघोळीला, कसा कसा अंग घासायचे आई त्याचं. 3-4 वर्षाचे लेकर तसेच उघडे लागले असायचे, काही नव्हतं वाटत. आता म्हणजे 1-2 महिन्याचं लेकरू असलं की त्याला एक पॅन्ट घाला, त्याला एक अरे काय बेकार काम आहे. विकारच नाही ना त्याच्या मनामध्ये, तुम्ही काय निर्माण करायचे? तर ज्या गोपिका मोठ्या आहेत 18-19च्या पुढच्या, त्यांचं कृष्णाचं वय काय, तफावत किती आहे? कृष्ण 5 वर्षाचा, त्याला कडेवर घेतात, खेळतात. कडेवर जे लेकरू बसत असतो ते काय टोळका असतं का? विचार करावा. लहान असतं ते, जास्तीत जास्त 15 किलोच्या खाली, 25-30 किलोचं बरोबर होतं त्यांचं कंबर राहील का त्या माऊलीची? अवघड आहे. माझ्या गवळणी मोठ्या आहेत ज्या, आणि कृष्णाला कडेवर घेतात, त्यांच्यासोबत रास केलेली आहे भगवंतानी, त्यांच्या म्हणजे त्यांचं नातं काय कृष्णाशी. ह्या सगळ्या यशोदेच्या बरोबरीच्या आहेत.
आणि कृष्णाचं यशोदेचं काय नातं आहे? माता आणि पुत्राचं. मग त्या गवळणीचे तेच नातं आहे. अरे हे प्रेम अलौकिक प्रेम आहे गोपिकांचं आणि कृष्णाचं. महानुभाव भाष्यकारांनी वर्णन केलं आणि म्हणजे प्रेम कसं असतं, यथा व्रज गोपिका, व्रजभूमीतल्या ज्या गोपिका आहेत कृष्णावरती प्रेम करतायत, असं प्रेम पाहिजे. म्हणजे निखळ, निर्मळ, शुद्ध. त्यांच्या
राधिका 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 राधिका
गोपिका आणि भगवान गोपाल कृष्णाचं प्रेम अत्यंत निखळ, सुंदर अशा प्रकारचं प्रेम आहे. या प्रेमाचं वर्णन करत असताना तुम्हाला सांगतो, कबीरदासांनी वर्णन केलं. कबीरदासाकडे लोक गेले आणि म्हणाले, कबीरजी आप क्या प्रेम करते हो? आप सभी लोगों के साथ जो आपका व्यवहार है बहुत अच्छा है, आप प्राणियों के साथ भी अच्छा व्यवहार करते हो, कितना प्रेम अपने हृदय से टपकता है, बाहर निकलता है.
कबीरदास म्हणाले, अरे क्या बात करते हो तू? कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर. जाय म्हणलं यमुनेच्या तीरावर, काय कबीर कबीर म्हणतोस? कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर, एक गोपी के प्रेम में बहे गए कोटी कबीर. एका गोपीच्या प्रेमामध्ये कोटी कबीर वाहून जातील इतकं कृष्णावर गोपींचं प्रेम आहे म्हणाले. आणि तू काय म्हणायला म्हणजे मला कबीर? माता आणि पुत्राचं जे निखळ प्रेम आहे ना, शुद्ध, त्या प्रेमाचं वर्णन आहे तिथे. गोपिका कृष्णाला मांडीवर घेतात, दह्याचं मंथन सुरू असतं, ते मंथनातून लोणीवर आलेलं कृष्ण हात घालतो, गोपिका आपल्या हाताने काढतात आणि त्याच्या तोंडाला ओठाला लावतात, भगवंत ते खातात, गोपिका त्याच्या गालाला लावते. ही चेष्टा जी आहे ना, आपणही लावतो ना गालाला, लहान लेकराचं लावत नाही का? विद्रूप वर्णन नाही आहे ते, आम्ही त्याला आमच्या नजरेनं विद्रूप केलेलं आहे. ते मागं कुठलं तरी गवळण ऐकली होती, राधिका बावरी म्हणून राधा ही बावरी, त्याचं म्युझिक वगैरे खूप छान होतं. आणि कळमेश्वरला मी जात होतो एक कार्यक्रमासाठी, बरेच माझं जाणं येणं होतं. मग तिथे एका मुलाच्या घरी मी थांबलो, मग ते बाहेर गाणं लागलं रेकॉर्डिंग. अरे मग फार मस्त आहे रे गाणे, खूप छान आहे, राधा ही बावरी. त्या पोराची आई हसली, वृद्ध होती, त्या पोराचं माझं वय जवळजवळ सारखं, त्याची आई हसली. मग मला म्हणे, बाबा ते ऐकाच फक्त, बघू नका. म्हटलं काहून असं म्हणते रे आई? मग त्यांनी ती क्लिप मला दाखवली, हर ते तिकडं, म्हणूनच आई हसली म्हणून. हे इतकं विचित्र झालेलं आहे. नवीन सिरियल निघाली ना कृष्णाची काहीतरी, हात जोडून नम्र विनंती, बघूच नका, बघूच नका. असलं कसलं विविध वर्णन असतंय का ते? कृष्णाला कोण्या जागेवर तुम्ही नेऊन ठेवायला लागले? परम पवित्र म्हणजे प्रेमाच्या उच्च शिखरावरच आहे तो. त्याचं प्रेम जितकं माणसावरती आहे, जितकं स्त्रियांवरती आहे, तितकंच पुरुषांवरती आहे, तितकंच बालकावरती आहे, तितकंच वृद्ध माणसावरती आहे, तितकंच गायीवरती आहे, तितकंच पक्ष्यांवरती आहे, तितकंच सरपटणाऱ्या प्राण्यांवरती आहे, चराचर सृष्टीवरती तेवढंच प्रेम करणारा फक्त आणि फक्त परमेश्वरच असू शकतो, दुसरा नाही. आणि त्याला आपण कुणीकडे ओढतो? आपल्या मनासारखं. खरं तर मी असं म्हणेन, अर्जुनाला भगवद्गीता सांगितली भगवंतांनी समरांगणी कुरुक्षेत्रावरती, पण इथे मात्र भगवंतांनी गोपिकांना प्रेमगीता शिकवलेली आहे. प्रपंचामध्ये कटकटी असतात की नाही? पती पत्नीच्या भांडणं होतात, कुरबुर होते, सासू सुनेची होते, मुलाची बापाची होते, घरामध्ये कटकटी असतातच प्रपंच बनल्यावर. या कटकटीतून कसं बाहेर पडायचं, सुखी कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं, हा परिपाठ शिकवणारा म्हणजे भगवान गोपाल कृष्ण आहे. लक्षात घ्या. गोपिकांना रास खेळायला लावतो त्यावेळेस तो म्हणतो की तुम्ही विसरून जा, प्रपंच तात्पुरता विसरून जा, आनंदी राहा, खूप चांगलं जीवन मिळालेलं आहे आपल्याला. आता इथं बसला, मग इथं घरच्या गोष्टी विसरा ना. एक माणूस घरून आला कथेला, आल्यानंतर संध्याकाळची कथा होती, कथा चालू, हा असा करायला म्हणजे याला लय आवडली बरं का कथा. त्याला विचारलं, तुला कथा लय आवडली नाही का? तू वा वा असं म्हणत होता, असं तुझा हात चालत होता. ते म्हण तसं नाही काही. मग ते म्हणे मी घरून येताना दरवाजा तर लावला, कडी बी लावली, कुलूप बी लावलं, पण चावी अशी फिरवली का अशी फिरवली हे काही कळत नाही. कटकट झाली. अरे बाबा, त्यापेक्षा जाऊन आला असता परवडलं असतं ना. नाही म्हणजे देह देवापुढे आणि चित्त जोड्याकडे, अशी अवस्था होऊन जाते आमची, नाही का?
गोपिकांचं चित्त विचलित होऊ नये, त्यांच्यामध्ये सामर्थ्य यावं. लक्षात घ्या, आपल्याला लय ताण झाला ना डोक्याला, मग आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं. शेतपूरला एखाद्या घरामध्ये पटपटी लय असते की त्या माऊलीचं डोकं पागल होत खराब होत, मग ते मालक बिचारा ते घेऊन जातो, मग थोडस तिकून तब्येत त्याला झोपेच्या गोळ्या देते. असं पण नाही, ते थोडस पागल ते नाही, तुम्ही लोकांना सगळ्यांनी मिळून पागल केलं. एवढ्या डोक्यावर ताण काऊन दिला त्या माऊलीच्या, पण तिने तरी कशाला घ्यायचा इतका, नाही का? काय गरज आहे? कृष्ण भगवंत हे शिकवतात, ताण घेऊ नका, टेन्शन लेने का नाही, पुढचं नाही बरं का, माणसाला देणे का, देऊ नका. आपल्या पंथात असं शिकवत, लेने का भी नाही आणि देने का भी नाही. आलं का लक्षात? कुणीच कुणाला.